न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं ऐन सणासुदीच्या काळात चणाडाळीच्या दरात तीस ते चाळीस रुपयांची वाढ नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात चणाडाळीच्या दरात वाढ झाली आहे ऐन सणासुदीच्या काळात डाळ महागल्याने गृहिणींचे बजेट मात्र कोलमडले आहे मागील महिन्यात सत्तर ते ऐंशी रुपये किलोने विकली जाणारी डाळ आता शंभर ते एकशे दहा रुपये किलोने विकली आहे अचानक आवक घटल्याने डाळीच्या दरावर परिणाम झाला आहे तसेच दर वाढल्याने ग्राहक नाराज असून याचा परिणाम व्यवसायावर झाला असल्याची प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी दिली आहे चना डाळीचे भाव टप्प्याटप्प्याने वाढत चालले आहे गेल्या महिन्याला ते चना डाळ होती सत्तर पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत पर्यंत ते चना डाळ झाली शंभर एकशे पाच एकशे दहापर्यंत पर्यंत पब्लिकनी गोड पदार्थ वगैरे काही चना डाळीचे पदार्थ वगैरे बनवायला त्यांना त्रास होतोय आणि भाव जा, वाढ झाल्यामुळे पब्लिकची मागण्या कमी झालेली आहे चना डाळ आमचे दाणा बंदर येते होलसेल व्यापारात व्यापारीकडून आणि आम्ही त्याच्यात रुपये दोन रुपये पाच रुपये कमवून आम्ही ते विकतो असं तर नाही की जे व्यापारी मुद्दाम ती सर्व चणा गोडांमध्ये आढळून काही कोण सांगायला मागत नाही नाही व्यापारी सांगतात नाही दलाल सांगतात शासनाने योग्य ते कारवाई त्यावर करावी पूर्ण आपल्या महाराष्ट्रात नाही येतं पंजाब मधन येत एमपी मधनं येते आणि युपी मधनं येते हे महाराष्ट्रात जे डाळ पाहिजे गावठी डाळ येत नाही गुजरात मधन पण येते पण डाळीचे असे भाव झाल्यामुळे होलसेल डाळ गिराक घ्यायला मागत नाही कोरडी डाळ पाहिजे त्याचे भाव आहे एकशे ते एकशे पाच पर्यंत गेलेले आहे तर ह्याच्यावर पण काहीतरी योग्य कारवाई व्हावी आवक कमी कमी असल्यामुळे ते भाव वाढत चाललाय ना आणि कुणी काहीच व्यापारी पण सांगायला मागत नाही कशामुळे भाव वाढत चाललाय